नमस्कार. स्मृतिगंध निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रातील दुर्गा देवीच्या सहाव्या स्वरूपाचं नाव आहे देवी कात्यायनी. देवी कात्यायनीच्या जन्मामागे एक अनोखी कथा आहे. कट नावाचे एक महान ऋषीमुनी होते. त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव कात्या असं ठेवलं. पुढे कात्याच्या वंशात जन्म घेतलेल्या मुलाला सगळेजण कात्यायन म्हणून ओळखू लागले. कात्यायन ऋषींना मुलबाळ नव्हतं, म्हणून त्यांनी देवीची कठोर तपस्या केली. देवीने त्यांच्या घरी जन्म घ्यावा अशी त्यांची इच्छा होती, जी देवीने त्यांच्या तपस्येवर प्रसन्न होऊन मान्यसुद्धा केली. याच दरम्यान महिषासूर नावाच्या दैत्याने सगळीकडे हाहाकार पसरवलेला होता. त्याच्या त्रासाने कंटाळून सगळ्या देवदेवता भगवान विष्णूंकडे गेल्या. भगवान विष्णूंनी ब्रह्मदेव आणि भगवान शंकरांच्या बरोबर आपल्यातील काही अंश देऊन महिषासुराच्या विनाशासाठी देवीला उत्पन्न केलं. महर्षी कात्यायनांनी या देवीचं सर्वप्रथम पूजन केलं, म्हणून तिला कात्यायनी या नावानं संबोधलं जाऊ लागलं. देवीचं हे रूप अत्यंत तेजपुंज होतं. हजारो सूर्यांची प्रखरता तिच्यामध्ये होती. तिला अठरा भुजा होत्या आणि सिंहावर आरूढ होऊन ती महिषासुराचा वध करण्यासाठी सज्ज होती. असं मानलं जातं की अश्विन कृष्ण चतुर्थीच्या दिवशी या देवीने महर्षी कात्यायनांच्या घरी जन्म घेतला. सप्तमी, अष्टमी आणि नवमी असे तिन्ही दिवस महर्षी कात्यायनांच्या घरी पूजा ग्रहण करून दशमीच्या दिवशी तिने महिषासुराशी युद्ध करण्यासाठी ती निघाली. त्याआधी सगळ्या देवतांनी कात्यायनी देवीला युद्धासाठी शस्त्र दिली. भगवान शंकरांनी त्रिशूळ दिलं, भगवान विष्णूंनी चक्र दिलं, वरुणाने शंख दिला, अग्नीने बाण दिले, वायूने धनुष्य दिलं, सूर्याने भाला दिला, कुबेराने गदा दिली. अशी अनेक शस्त्र घेऊन ती तयार झाली. मग कात्यायनी देवी आणि महिषासूर यांच्यामध्ये भयंकर युद्ध झालं. शेवटी देवीने तलवारीने त्याचा शिरच्छेद करून वध केला. त्यामुळे देवीला महिषासूर मर्दिनी म्हणून सुद्धा ओळखलं जाऊ लागलं. अशी मान्यता आहे की गोकुळातील मुली मार्गशीर्ष महिन्यात उपवास करत असत आणि श्रीकृष्णाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी मातीपासून कात्यायनी देवीची मूर्ती बनवून तिची पूजा करीत असत. तेव्हापासून असं मानलं जातं की अविवाहित मुलींना इच्छित वर मिळावा म्हणून कात्यायनी देवी आशीर्वाद देते. कात्यायनी देवीची उपासना करताना साधकांचं मन आज्ञाचक्रात स्थिर होतं.
योग साधनेत आज्ञाचक्राला विशेष असं स्थान आहे. या चक्रात स्थिर झालेला साधक आपलं सर्वस्व कात्यायनी देवीच्या चरणी वाहून देतो. त्यामुळे परिपूर्ण आत्मदान करणाऱ्या साधकाला देवी सहजपणे दर्शन देते. कात्यायनी देवीचं वाहन सिंह आहे आणि तिला चार हात आहेत. एका हातात ती तलवार धरते, दुसऱ्या हातात कमळाचं फूल आहे, तिसऱ्या हाताने ती भक्तांना आशीर्वाद देते, तर चौथ्या हाताने त्यांचं रक्षण करते. स्मृतिगंध निर्मित आणि पुना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमधील आजचा भाग तुम्हाला कसा वाटला? ही गोष्ट तुम्ही आधी कधी ऐकली होती का? हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजच्या भागात इथेच रजा घेते. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.